हाय. मम्मी पाणी पिते.
हाय, आत्ता दमून आले आणि त्यात हांड्यात पाणी पण नाही आमच्या बघा,
पाणी चालू म्हणजे आलं भरलं.
म्हणजे पाणीच भरलं नाही. आता हे घागर मधलं पाणी आहे ना वतते, म्हणजे घरी आलं ना सर्व घरी आले की किती बरं वाटतं बघा जरा. वरचं फॅन, फॅनचा हवा एक नंबर. बघा जेवायला काय केले, अख्खा मसूर केले मी, पण नाही जेवले तसे बाहेर गेलते. वरण आहे, दही आणले मी दहा रुपयाचं. हे बघा दाखवू का? हे बघा दही आणले, दही खाते आता, दही आणि मसाला. हे
दही.
मामा तू जेवली का नाही?
जेवले.
तर दहीमध्ये ना मसाला टाकून खाणार आहे बरं का. दीदीने येऊस तर किचन बिचन साफ करून ठेवलं बघा.
किचन, झाडू, फरशी, कपडे सगळे आणि भांडे सगळं आवरून ठेवले.
हा अरे वा. हे बघा मसाला टाकायचा दहीमध्ये.
कांदा मसाला.
हम्म आणि चपाती मस्तपैकी, आणि थोडी भाजी घेणार आहे खायला,
सगळं मी किचन, भांडे, कपडे, झाडू, फरशी केलं.
भाजी थोडीच खाणार आहे. खुर्ची दे. हे लोकांनी जेवले का ना डबाभर चपाती आहे तशीच आहेत, काय करून फायदा नाही घरात जेवायला कुणाला नको वाटतं. चला तर मित्रांनो जेवायला या, मी तर थकून आले बाहेरनं आणि त्यात जेवते बघा, कारण मी सकाळी जेवणच नव्हते गेले. तर या दही आणि चपाती खायला मला तर लय आवडतं, कमेंटमध्ये सांगा. हे घ्या पहिला घास तुमचा. आता मी खाते थंड थंड दही,
कसं लागतंय?
एक नंबर.
चला तर मग बाय.
फक्त कपड्याच्या घड्या घालायचे राहिलेत, आता घालून घेते.
Thank you एवढं काम केल्याबद्दल. तुला खायचं का?
नको, मला नाही आवडत.
गावाकडं असंच खातात.
खा मग.